शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षातर्फे जोगेश्वरी, अंधेरी, मालाड पश्चिम, गोरेगाव विधानसभेत पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. मालाड, जनाधार टाइम्स, विशेष प्रतिनिधी. आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष जनसंपर्क कार्यालय मालाड पूर्व येथे शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व आशीर्वादाने शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षातर्फे जोगेश्वरी विधानसभा व अंधेरी पूर्व विधानसभा येथे नवीन पदाधिकारी यांची नियुक्तीपत्र देऊन शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे अध्यक्ष व शिवसेना उपनेते, ग्राहक संरक्षण परिषद महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अरुण जगताप यांनी नियुक्ती केली. श्री अनिरुद्ध प्रमोद कदम जोगेश्वरी उपकक्ष प्रमुख, श्री तेजस दीपक कदम जोगेश्वरी सह कार्यालय प्रमुख, सिद्धांत मोहन कदम अंधेरी पूर्व शाखा संपर्क प्रमुख, शिवाजी वसंत कासोदे गोरेगाव कक्ष प्रमुख, आकाश राजेश मिश्रा जोगेश्वरी शाखा संपर्क प्रमुख, श्री विनायक राजाराम गमरे जोगेश्वरी शाखा संपर्क प्रमुख त्रेपन्न, श्री दिनेश नागप्पा गुम्मा जोगेश्वरी शाखा संपर्क प्रमुख छप्पन्न, सौ निकिता निलेश धुरी जोगेश्वरी शाखा संपर्क प्रमुख त्रेपन्न, श्री विश्राम कृष्णा काळसेकर जोगेश्वरी उपकक्ष प्रमुख बावन्न त्रेपन्न, श्री व्यंकटेश कुमार नायक अंधेरी पूर्व शाखा संपर्क प्रमुख शहात्तर, श्री विकास गौतम जावळे अंधेरी पूर्व उपकक्ष प्रमुख ऐंशी चौऱ्याऐंशी, श्री तयब अली जमीर अली सिद्दीकी अंधेरी पूर्व शाखा समन्वयक, श्री किसन लक्ष्मण बाडवे अंधेरी पूर्व कक्ष प्रतिनिधी एकोणऐंशी, श्री रवींद्र अंकुश माळगवे अंधेरी पूर्व कक्ष प्रतिनिधी एकोणऐंशी, श्री लक्ष्मण दिनकर देशमुख अंधेरी पूर्व उपकक्ष प्रमुख एकोणऐंशी एक्क्याऐंशी, श्री संजय झिलू राऊळ जोगेश्वरी कक्ष प्रतिनिधी एकोणऐंशी, श्री दत्तात्रय शांताराम इसवलकर जोगेश्वरी कक्ष प्रतिनिधी तसेच श्री गौतम खंडागळे यांची अहमदनगर जिल्हा संपर्क कक्ष प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अनिल पुरंदरे, अर्जुन पाटकर, उपकार्यालय प्रमुख भुजेश भानुशाली, प्रफुल्ल पावसकर, जोगेश्वरी विधानसभा कक्ष प्रमुख सौ अंकिता पांचाळ, अंधेरी पूर्व विधानसभा कक्ष प्रमुख मोहन कदम, कांदिवली पूर्व विधानसभा कक्ष प्रमुख जितेंद्र सुर्वे, उपकक्ष प्रमुख कांदिवली पूर्व निलेश पटेल व कक्ष प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी अरुण जगताप यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत ग्राहकांची कशाप्रकारे फसवणूक होते व अशा फसवणूक झालेल्या ग्राहकांना आपण कशाप्रकारे मदत केली पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले.